बुद्धवन्दनेया सुरुवात कुया अरहं संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमसामि सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खं तु मे भन्ते द्वितीयं पि वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खम तु मे भन्ते तथीयं पि ओकासं वन्दामि भन्ते द्वारतये कत्रं स्वभङ्गपराधं खं तुमे भन्ते ओकाश अहं भन्ते त्रिशरणेन सदि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथ देतमे भन्ते दैतमेभन्ते द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्य पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं भन्ते तथियी अहं भन्ते, त्रिसरणेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीलंग दैत मे भे भगवतो अर्हतो भगवतो अर्हतो सम्मा संभुद्धस नमो तस् भगवतो अर्हतो समसं बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्घं शरणं गच्छामि तथ्यंपि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यंपि धर्मं शरणं गच्छामि तथ्यङ्पि सङ्घं शरणं गच्छामि पाणातिपाथावेरमणि शिक्खापदं समादयामि अधिन्नदानावेरमणि शिखापदं समादियामि कामेशुमिच्छचारा वैरमणि सिक्खापदं समाधियामि मूषावादावेरमणि सिक्खापदं समाधियामि सूरामिरयमज्जपमादठानावेरमणि शिक्खापदं समाधियामि साधु साधु साधु, साधु। पुवनगन्धं गुनुपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरुरहे पूजयमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेनमेथेन लभामि मोखं पुह्वमिलायति यथा कायो तथा यातिविनाशभावं गन्धसंभारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन दीप्पेन तं दनशिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगन्धिकाय वधनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना हगन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च सङ्गं सुगततनुभुवा धातुवधातुगभे लङ्काय जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च धूपे सव्यबुद्धसबिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सव्येऽपि बुद्धं दशबलतनुजं बलतनुजं बोधि चेति यं नमामि वन्दामि चेत्यं सभसभठानेषु पतिष्ठितं महाबुद्धिबुद्धरूपं सकलं सदा एसमूल्य निषिनोस सबयुतं विजयखापत्थु सभयुत सब सत् वंदे तंग बोधिपादपेते महाबोधिलोकनाथे पूजिता अहं पिते नमसा बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते इति पीसो भगवा अर्हं सम्मासं बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविधुवानुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा, बुद्धा वन्दामि सद्वधा नथि मे शरणायंग बुद्धो मे शरण वरंगवज्जन होत मे जय मंगलं न वंदेह पादपशुवत्तम बुद्धे खलितो दोषो बुद्ध खमतु मम् मम रतन लोके विज्यती विविधापथु पथु रतनंग बुद्ध समानत्ती तस्मा मे यो संनो वरबोधी मूल मारन विजत्वा विजत्वा विज्वा अनंत अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो अकालिको यही यहिपशिको अपनायको पच्चतं वेदी तवो धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एष धम्मातीताच येचं मानागता पशुपन्नासे धं मा वन्दामि सब्बधा नथि मे शरणङ्गायं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवजन होतु मे जयमङ्गलं उत्तमङ्गेन वन्देऽहं धं मं चिदोत्तमं धं मेऽखलितो दोषो धम्मो खमतुतं मम किं लोके विद्यति विविधापथु रतनंग धम्म समानति तस्मा स्वत्ति मे अष्टांगिको आर्यपतो जनानां मुक्का उजुकुव मग्गो धम्माय सन्ति करो पनीतो नियानिको तं पनामामि धम्मम सुपटी भगवतो श्रावक संघो उजपटी भगवतो श्रावक संघो मयपटी भगवतो श्रावक संघो स्वामीजिपटिपन्नो भगवतो सावक संगो, चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गलाय स भगवतो सावक संगो आहुनय्य पाहुनयो दखनय्य अञ्जलिकरणीय अनुत्तरं पुय्यङ्केतं लोकसाहति सङ्गं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्गातीता च ये च नगता पचुपन्ना पचुपन्नासै सङ्घा वन्दामि सदा नथि मे शरणङ्गायं सङ्गो मे शरणं वरं एतेन सचवजन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्गतियोत्तमं सङ्गयो खलितो दोष सङ्गो खमतु तं मम एङ्किञ्च रत्नं लोके विद्यति विविधापथुः रतनं सङ्गसमानत्ति तस्मास्वत्ति भवन्तु मे सङ्गोयिषि दोवरदखिनीयो सन्तीन्द्रियो सब्दमलपहनियो गुणे हिने खि समेधिपथो अनाशोतं पनमामि सङ्गं हिमाय धम्मानुधम्म बुद्धं पूजेमि हि माय धम्मं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म सङ्गं पूजेमि अधा जरा जरामरणं महापरिमुंच स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निभा नपथिया देवसु काल संपत्ती हेतूच फीतो बवक स राज बोत धामिको सखलबीज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरथरज्जं सुजननेथं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतुमि साधु वरदान्तु अद्य कुल्भूषन्तु भीमराजा सखल विद्यापथी ज्ञान संगती शास्त्र शासन मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंतामचा खरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र धरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा मुक्ति पथ कोण था जीरणस्मूर्ती जाळीता का मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती संज्ञा शरण भीमराजा भीमराजा आज आपण पाहणार आहोत भाग दुसरा भगवान बुद्धांच्या धम्मासंबंधी इतरांच्या मते बुद्धांनी काय शिकविले भगवान बुद्धांची शिकवण कोणती होती त्या प्रश्नासंबंधी त्यांच्या कोणत्याही दोन अनुयायात किंवा बौद्ध धर्माच्या अभ्यासकात एकमत नव्हते काहींच्या मते समाधी हा त्यांच्या शिकवणुकीचा मुख्य गाभा आहे काहींच्या मते त्यात विपशना म्हणजे एक प्रकारचा प्राणायाम महत्त्वाचे आहे काहींच्या मते बौद्ध धम्म म्हणजे केवळ दीक्षितांनाच सांगावयाचा गुप्त मंत्र आहे तर इतरांना तो एक सर्वांना उद्देशून उघडपणे सांगितलेला धम्म वाटतो काहींच्या मते ती एक वृक्ष दर्शन पद्धती आहे काहींच्या मते तो केवळ गूढवाद आहे काहींच्या मते ते एक ऐहिक जीवनापासून स्वार्थी पलायन आहे काहींच्या मते हृदयातील सर्व वासना आणि भावना यांचा पद्धतशीर विरोध शिकवणारे ते एक शास्त्र आहे बौद्ध धम्मासंबंधीचा आणखी पुष्कळच भिन्न मतांचा संग्रह करता येईल ही मतभिन्नता आश्चर्यकारक का आहे यापैकी काही मते एकांगी विचारवंतांची आहेत असे लोक म्हणजे ज्यांना बौद्ध धम्माचे सार समाधी विपशना किंवा दीक्षितांना प्राप्त होणाऱ्या गुप्त मंत्रात आहे असे वाटते ते लोक दुसरी मते प्राचीन भारतीय इतिहासाच्या अभ्यासकांनी बौद्ध धम्मासंबंधी जे लिहिले त्या बहुसंख्ये लेखकांच्या लेखनाचा परिणाम होय या लेखकांचा बौद्ध धम्म हा मूळ अभ्यासाचा विषय नसतो त्यांचा या विषयाचा अभ्यास केवळ आकस्मिक आणि नैमित्तिक स्वरूपाचा असतो त्यांच्यापैकी कोणीही बौद्ध धम्माचे अभ्यासक नसतात धम्माचा उद्गम आणि विकास यांचा विचार करणारे जे मानवशास्त्र त्याचेही ते अभ्यासक नसतात प्रश्न असा उद्भवतो की भगवान बुद्धाला काही सामाजिक संदेश सांगावयाचा नव्हता काय या प्रश्नाचे उत्तर देण्याचा आग्रह धरला असता बौद्ध धर्माचे विद्यार्थी दोन मुद्द्यांचा हवाला देतात ते म्हणतात भगवान बुद्धांनी अहिंसा शिकविली भगवान बुद्धांनी शांती शिकविली त्यांना आणखी असा प्रश्न केला की भगवान बुद्धांनी त्याविषयी दुसरी काही सामाजिक संदेश दिला काय भगवान बुद्धांनी न्याय शिकविला काय भगवान बुद्धांनी प्रेम म्हणजे मैत्री शिकविली काय भगवान बुद्धांनी स्वातंत्र्य शिकविले काय भगवान बुद्धांनी समता शिकविली काय भगवान बुद्धांनी बंधुता शिकविली काय भगवान बुद्ध कार्ल मार्क्सला उत्तर देऊ शकतील काय बौद्ध धर्माची चर्चा करताना हे प्रश्न उपस्थित केले जातात माझे उत्तर असे आहे की भगवान बुद्धांना एक सामाजिक संदेश द्यावयाचा होता तो वरील सर्व प्रश्नांची उत्तरे देतो परंतु ही सर्व उत्तरे आधुनिक लेखकांनी आपल्या लेखनात अगदी गाडून टाकली आहेत पुढे भगवान बुद्धांनी स्वतः केलेले वर्गीकरण भगवान बुद्धांनी आपल्या धम्माचे एक वेगळेच वर्गीकरण केले आहे पहिल्या वर्गाला त्यांनी धम्म ही संज्ञा दिली त्यांनी एक नवा वर्ग निर्मिला आणि त्याला अधम्म असे नाव दिले तथापि तो धम्म याच नावाने ओळखला गेला त्यांनी तिसराही एक वर्ग निर्मिला आणि त्याला सदधम्म अशी संज्ञा दिली हा तिसरा वर्ग म्हणजे धम्माच्या तत्त्वज्ञानाचे दुसरे नाव होय भगवान बुद्धांचा धम्म समजण्यासाठी धम्म अधम्म आणि सदधम्म या तिन्ही वर्गाची ओळख करून घेतली पाहिजे बुद्ध वंदनेला आणि धम्मपठनाला आपण समाप्त करूया सबपापस अ करण कुशलस उपसंपदा एतं बुद्धान शासन धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं च नथावथा धर्मधरो यावता बहु भासति योजपम्पीसुतवानं धर्मकायेन पश्यति सवेधम्मधरो होतियो धम्मनफमजति नि मे शरणङ्गायं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतु मे जयमङ्गलं नत्थि मे शरणङ्गायं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतु मे जयमङ्गलं नथि मे आयं सङ्घो मे शरणं वरं एतेन सज्जवज्रेन होतु मे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संहाय नमो भीमाय साधु साधु साधु, साधु। बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि